Shirur Lok Sabha मतदारसंघ हा दोन हजार नऊ मध्ये नव्याने निर्माण करण्यात आला. त्यामुळे मागील दोन निवडणुका पाहिल्या, दोन हजार नऊ आणि दोन हजार चौदा या दोन वेळेला त्यावेळेचे शिवसेनेचे उमेदवार म्हणजे खासदार shivajirao adhalrao patil हे विजयी झाले होते. मात्र मागच्या निवडणुकीमध्ये आढळराव पाटील विरुद्ध डॉक्टर amol kolhe यांच्यात लढत झाली आणि आढळराव पाटील यांना पराभव पत्करावा लागला. परंतु यावेळची निवडणूक परत पुन्हा एकदा नव्या त्या दोघांमध्येच लढत होत आहे. मात्र थोडंसं चित्र असं बदललेलं आहे की मागच्या वेळे दोन निवडणुकांमध्ये किंवा तीन निवडणुकांमुळे shivajirao adhalrao patil हे शिवसेनेकडून उमेदवार होते. मात्र यावेळेला त्यांनी ऐन निवडणुकीच्या काळामध्ये पक्षांतर केलेलं आहे किंवा त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार यांच्याबरोबर त्यांनी गेलेले आहेत आणि त्यांच्याकडून त्या पक्षाकडून त्यांनी उमेदवारी मिळवलेली आहे. तर amol kolhe हे शरद पवार यांच्याबरोबर राहिल्यामुळे ते त्या गटाबरोबर आहे. त्यामुळे यांची प्रत्यक्ष लढत जी आहे ती दोन्ही राष्ट्रवादीच्या गटांचे उमेदवार आहेत आणि त्यामुळं एक तुल्यबळ अशा प्रकारचे दोन्ही उमेदवार असल्यामुळे या मतदारसंघामध्ये एक लढत लढतीचं चित्र जे आहे ते चुरशीचं आहे. सध्याच्या परिस्थितीमध्ये कोण विजयी होईल हे सांगणं फार कठीण आहे, अशा प्रकारची परिस्थिती आहे. कारण दोघांचं जर पाहिलं तर amol kolhe हे एक अभिनेते म्हणून लोकांना माहीत आहेत, त्यांच्याकडे वक्तृत्व आहे, ही त्यांची जमेची बाजू आहे, त्यामुळे ते लोकांना किंवा मतदारांना चांगल्या पद्धतीने माहीत आहेत. दुसरीकडे आढळराव पाटील यांचा जनसंपर्क दांडगा आहे, म्हणजे मागच्या पाच वर्षामध्ये त्यांनी ते जरी पराभव झालेला असला तरी ते मतदार संपर्क पूर्ण संपर्कामध्ये होते. फक्त त्यांच्यामध्ये एकच आता नाराजी थोडीशी आहे की त्यांनी पक्ष बदलून त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार यांच्या गटाकडून उमेदवारी मिळवलेली आहे. परंतु हे जर चित्र पाहिलं या मतदारसंघाचं, एकूण जे सहा विधानसभा मतदारसंघ आहेत त्यातला जुन्नर, आंबेगाव, खेड आळंदी आणि शिरूर, भोसरी आणि हडपसर हे जे सहा विधानसभा मतदारसंघ आहेत त्यातला भोसरी आणि हडपसर हे दोन मतदारसंघ जे आहेत ते शहरी आहेत. भोसरी हा मतदारसंघ पिंपरी चिंचवड या महापालिकेशी संबंधित आहे आणि हडपसर हा पुणे महापालिकेतले आहे. तर या याच्यामधलं जर या दोन मतदारसंघ ज्या जर जर तुलना केली तर असं आपल्याला लक्षात येतं की भोसरीमध्ये भोसरीचे आमदार महेश लांडगे आहेत आणि ते भाजपचे आहेत, तर ते देखील इच्छुक होते, त्यामुळे थोडीशी त्यांची नाराजी आहे, परंतु ती नाराजी आता थोडी कमी झालेली आहे असं चित्र दिसतंय. तर दुसरीकडे हडपसर हा मतदारसंघ जो आहे तिथे राष्ट्रवादी काँग्रेसचेच चेतन तुपे हे मतदार म्हणजे आमदार आहेत. तर तिथल्या मतदारांची स्थिती आहे की हडपसरमध्ये जे मतदान होतं, जे मागच्या वेळेला पण झालं, तिथे थोडंसं सामाजिक जे जातीय विभागणी होती ती अशी माळी आणि मराठा अशी दोन त्या मतदारसंघामध्ये मतदारांची विभागणी होताना दिसते, जरी तो शहरी थोडा मतदार असला तरी.
एकंदरीत ह्या दोन मतदार वगळले ते अन्य मतदारसंघाची स्थिती अशी आहे की जुन्नरमध्ये वल्लभ बेनके आहेत, त्याचबरोबर आंबेगावमध्ये दिलीप वळसे पाटील आहेत, खेड आळंदीमध्ये दिलीप मोहिते पाटील आहेत आणि चौथा जो आहे तो शिरूर मतदारसंघ. तर शिरूर मतदारसंघ हा एकच असा आहे की जिथे राष्ट्रवादीचे अशोक पवार हे आमदार आहेत, परंतु ते त्यांनी जे ते एकटेच असे आहेत या मतदारसंघातील आमदार की ज्यांनी शरद पवार यांना साथ दिलेली आहे. बाकी पाचही जे आमदार आहेत ते राष्ट्रवादी काँग्रेसचेच आहेत आणि ते अजित पवार यांच्या बरोबर आहेत. त्यामुळे थोडंसं shivajirao adhalrao patil यांचं पारडं जड होताना का दिसतंय, तर हे सगळे मतदार जे आमदार आहेत ते आढळराव पाटील यांच्या बरोबर आहेत. अर्थातच त्यामधलं जे खेड आळंदीचे आमदार आहेत दिलीप मोहिते यांनी मात्र आढळराव पाटील यांना उघडपणे विरोध केला होता, परंतु आत्ताच्या परिस्थितीत थोडीशी त्यांचा विरोध हा मावळलेला आहे. दुसरी जमेची बाजू जी आहे ती म्हणजे शिवाजीराव आढळराव पाटलांच्या दृष्टीने ती म्हणजे ती दिलीप वळसे पाटील हे आतापर्यंत त्यांचे आधी एकेकाळचे मित्र, परंतु मागच्या काही निवडणुकांमध्ये त्यांचे एक शत्रुत्व निर्माण, राजकीय शत्रुत्व निर्माण झालं होतं, परंतु आता ते पुन्हा वळसे पाटील हे त्यांच्या बरोबर आहेत आणि ही त्यांची जमेची बाजू आहे. दुसरीकडे amol kolhe यांच्या दृष्टीने जर विचार केला तर त्यांचं असलेलं वक्तृत्व, संपर्क हे आहे, तर त्याच्या जोडीला त्याच्या आधारे ते मतदारांच्या समोर जात आहेत, त्यामुळे ते देखील लोकांपर्यंत एक चांगल्या पद्धतीने पोहोचत आहेत, ही त्यांची जमेची बाजू आहे. पण जर का त्यांचा आता इथे जर पाहिलं तर लक्षात येतंय की विकासाचा मुद्दे राहिले बाजूला आणि आढळराव पाटील आणि amol kolhe यांच्यामध्ये वैयक्तिकच आरोप इतके होत आहेत, एकाने आरोप करायचा, दुसऱ्याने त्याच्याकडून दुसरं प्रत्युत्तर त्याला द्यायचं, असं सगळं वातावरण आपल्याला पाहायला मिळतंय आणि त्याच्यामुळे विकासाचे मुद्दे बाजूला राहिलेत आणि वैयक्तिक आरोप प्रत्यारोप याच्यावरतीच ही निवडणूक हे होताना दिसते. हे दोन प्रमुख उमेदवार असताना तिसरं आता जे उमेदवार ते आहेत ते वंचित बहुजन आघाडीने इथे मंगलदास बांदल यांना उमेदवारी दिली होती, परंतु मंगल त्यांनी स्वतःहूनच ती उमेदवारी मागे घेतली आणि ती रद्द करण्याची वेळ आली. कारण का तर ते मंगलदास बांदल जरी वंचितकडे असले तरी ते अजित पवारांचे अगदी जवळचे विश्वासू साथीदार आहेत, त्यामुळे ते त्यांच्याबरोबर असताना पाहायला मिळाले आणि म्हणून वंचितने त्यांची उमेदवारी रद्द केली आणि तिथे आता अनवर शेख यांची उमेदवारी दिली. आता अनवर शेख हे शिक्षण क्षेत्रातले म्हणजे आहेत, ते पुण्यातच होते, त्यांचा संपर्क तसा शिरूरशी हा थोडा कमी होता, जो हडपसर भाग आहे तिथे त्यांचा आहे, त्यामुळे त्यांचा प्रभाव जो आहे जो तितकासा जो शिरूरमध्ये पडायला पाहिजे तो पडणार नाही, त्यामुळे जी मतांची विभागणी व्हायला पाहिजे ती फारशी होताना आपल्याला दिसणार नाही. त्यामुळे वंचितचा जो आहे तो थोडा वंचितच्या उमेदवारांनी जर मतदार जास्त मतं घेतली तर त्याचा फटका शिवाजीराव आढळराव यांना बसेल असं एक कुठंतरी पाहताना दिसते, परंतु तशी स्थिती आता काही दिसत नाहीये. परंतु खरी लढत जी आहे ती शिवाजीराव आढळराव पाटील आणि कोल्हे यांच्यातच होणार आहे. आढळराव पाटील हे तिसऱ्यांदा खासदार होऊन हॅट्रिक साधणार की amol kolhe हे दुसऱ्यांदा पुन्हा संसदेत जाणार, हेच आपल्याला या मतदारसंघामध्ये पाहायचं आहे.